Walmik बोलतो.
अच्छा, ते परळीचे वाल्मिकांना का?
हो ताई, हो हो हो. ते काहीतरी बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही.
हा, ते अण्णा ते म्हणजे गायब आहे ते 8 दिवस झालं. मी आमचे मागं बोलणं झालं होतं 8 दिवसापूर्वी.
हा हा
तर तेव्हापासून मी हे केलं, त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण ते काय गायबच आहेत. म्हणजे मी सगळी माहिती घेतली. त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडं, त्यांच्या पण मातीला ते तिथं नव्हते आणि बऱ्याच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही आहेत, कुठंच नाही.
हा. नाही ताई, त्याला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात. मीच पुण्याला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात ताई त्याला.
नाही नाही अण्णा, ते ऍडमिट वगैरे नाही ते. मी माहिती काढली त्यांची.
हा
त्यांनी जाताना खूप जोराजोरात मला भांडून वगैरे गेले ते. आता ते ऍडमिटचं नाहीच काही विषय. मला बोलताना ते असे बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय. तर मी तशीही माहिती घेतली अण्णा. तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली.
हा
मग त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे गायब आहेत.
हा
आता नेमकं कुठं गायब आहे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला, तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले, फक्त गायब आहे तेवढं माहिती. आता त्यांचे घरचे त्याच्यावर अंथरून पांघरून घालतेत.
हा.
तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा. म्हणजे
मग याच्यात काही काही मार्ग काढावा लागेल ना, ते पोस्ट डिलीट करावं लागेल ना.
अण्णा ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही, पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये, पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात.
हा
मला तर तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार, पण मी सांगू का थोडंसं, म्हणजे तुम्हाला वेळ असला तर?
हा, सांगा ना, सांगा ना ताई.
हा, तर ते म्हणजे गेले 4 वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं. तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे.
हा
मला नीट नांदवत नाही, ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी.
हा
आणि ह्याच्यामध्ये त्याची आई, त्याची बहीण प्रामुख्याने म्हणजे त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये, त्याला पाठिंबा आहे या सगळ्यांचा.
हा
त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे.
हा
आणि मला त्यांनी टाकून दिलंय. माझं बाळ पोटात असताना मला खाली करा बोलले माझे सासरे येऊन. त्यांनी 5 मीटिंग घेतल्या.
हा
माझ्या बाळाला 2 वर्ष झालं, त्यांनी 1 रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली. येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप, या म्हणून.
हा
माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं, ते आले नाहीत. त्यांची बहीण कोणीच कोणीच येऊ देत नाही.
हा
मला बाहेर काढलं काहीच कारण नाही. तर मग हे प्रकरण एवढ्या टोकाला गेलं, तुम्ही त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना, काहीच नाही.
हा हा
माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना.
हा
माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं. हुंडा घेतला यांनी, यांना काय कमी आहे, यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं. मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केलं यांनी.
हा
मेन लग्नाच्या दिवशी 5 लाख रुपये उचकवले यांनी.
हा
आणि ती एक मुलगी आहे बघा, ती काय ती बिनवडे म्हणून, मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली.
हा
आता मी त्या मुलीशी लग्न करायचं काय मला अंदाजा माहित नाही, पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना.
हा. पण तसा विषय नाही, ते त्याचे बहीण भावाचे संबंध आहे तो.
10 वेळा त्या मुलीला, अहो बहीण भावाचे संबंध असे कसे असू शकतात? म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पाहिल्यांना? त्याची सख्या बहिणी आहे का?
हा
त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते, त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे? हा, त्या त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिरवलं, त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट.
हम्म हा
आता त्याची सख्खी बायको मेली का? मला मला म्हणतो ती पोरगी मला लय मदत करते. अरे मी तुझ्या सख्या लेकराची आई आहे ना.
हा हा, त्या पोरीला डोक्यावर घेतलं मरणाचं.
बरोबर. हं,
मी त्याला म्हणले ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी, तिच्या घरचे लग्न करीना त्या पोरीचे.
हं, हा. पण ते ताई ताई ते तसं तुमचा गैरसमज आहे, ते बहीण भावासारखे विषय, तो त्याचा बाकीचा काही विषय नाही.
अहो काही जरी असला अण्णा तरी पण तिला असं फोकस लावणं, सारखं तिच्यासोबत राहणं, तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब व्हायली ना अण्णा. तिच्याशी लग्न करायचंय का?
हं.
तुम्ही विचारा एकदा, तुला तिच्याशी लग्न करायचंय का? एवढी कशामुळे पाहिजे तुला ती?
ताई तसं नाही हो, त्यांची बहीण भावाची रिलेशन.
बरं रक्षक बरं बहीण भाऊ आहे ना.
मला काही त्या त्या डॉक्टरची काही ओळख पण नाही माझी.
नाही अण्णा, ते चांगले अण्णा, तुम्हाला सांगते मी, ते पैशामागचे लोक आहेत. तुम्हाला सांगते मी, जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना, मी आज एक गोष्ट क्लिअर करते, ते असन तुमच्या सोबत किंवा नसन मला माहित नाही माझा नवरा, पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी.
हं, हं,
बांगर फक्त पैशाला हपपलेले लोक आहेत.
हं.
हा हा, आणि तुमच्यावर काही प्रेम आहे, काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत. माझ्या इतकं त्यांना कोणीच ओळखलेलं नाही.
ताई जाऊ द्या, ते चांगलं पोरग आहे ताई, ते कसं ते म्हणजे घरगुती सोडून द्या, मायबापाचा विचार करू नका ताई, पण ते चांगलं पोरग आहे ते.
चांगलं मग अण्णा, अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं. ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण. त्याचे आई वडील सुद्धा मला सपोर्ट देत नाहीत अण्णा.
हं,
मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे, त्याच्या ऑनलाईन घरी बसून.
हं,
मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही. मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी म्हणत सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे, आम्ही घेतो तुला म्हणून. लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे. मला वाटलं नोकरी तरी भेटन, चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण.
हं,
हा, आणि लेकराला, माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही. लेकराला, माझ्या लेकराला बघायला नाही आला ह्यो. आणि ह्यांनी काहीच मदत नाही केली. मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले, जावळ सुद्धा काढायला चल म्हणली मी, जावळ सुद्धा काढी ना. बड्डे होता माझ्या लेकराचा मागच्या महिन्यात, लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हो माझ्या.
हं, हं. बरोबर. हं.
हा, बर हे तुम्ही म्हणतात ना ते पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना.
कसं असतंय ताई, त्याला कॅरियर आहे, म्हणजे भविष्य आहे त्याला. असल्या गोष्टीला थोडं हे होतंय, ते चार चौघात गेल्यावर थोडं हे खाली बांध घालायची पाळी येते ना.
मी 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 म्हणले होते लास्ट टाइम, म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते, मी त्यांना स्पष्ट बोलले होते, मला माझं द्या, माझ्या लेकराचं द्या, नाही तर मला नांदायला घेऊन जा.
हं,
मी तुम्हाला सांगते अण्णा, मी नांदायला तयार आहे, मी आत्ता पण नांदायला येते.
हं, हं,
पण यांना का नांदायचं नाही माहिती का?
हं,
यांची काहीतरी प्रॉपर्टीचे लफडे मॅटर येतं आणि हे ह्याला आहे का, ह्याला पोरींचे नाद आहेत ह्याला.
हं.
हे ह्याला बाहेर जातो आता मला नाही, मला सांगता नाही येणार ह्यो बाहेर कुठं गेलाय, कुणासोबत गेलाय, पण ह्याला 100% पोरी.
नाही हो ताई, तुम्ही ते गैरसमज करू नका ताई, ते पुण्याला दवाखान्यात ऍडमिट
मग तुम्ही काय करा अण्णा, त्याला म्हण लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला, पोस्ट डिलीट करते मी. मला माझं मिटावं लागेल ना अण्णा.
आहे.
तुम्ही मध्ये पडून, तुम्ही मध्ये माझ्या साईडने या खोटे लोक आहेत अण्णा, हे माझी सत्याची बाजू आहे.
बरोबर. नाही ताई, ऐका ना, तुम्ही मला बहिणीसारखी आहेत, ते भावासारखे आहे. ते दोघांच्या मध्येच आहे मी. मी बाजूच काही एकाची तुमची बी घेणार नाही, त्याची पण घेणार नाही.
मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या, तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे अण्णा. पण माझं काही मिटावं तर लागेल ना, माझं काहीतरी द्यावं लागेल.
हं.
त्याला म्हणले मी, मी माझ्या सासऱ्यांना पण बोलले त्या दिवशी, त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा. मी माझ्या आई वडिलांनी संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर.
हा.
एवढं झालंय, त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या, माझ्या हिशा वाट्याचं द्या मला, माझ्या लेकरासाठी द्या, मला करा.
हा.
माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही, मी तुमच्या आडोशाला नांदते ना. पण नाहीच.
बरोबर.
मेन म्हणजे यांचंच म्हणणं नाहीये, माझ्या नंदेचं. नणंद ह्याच्यामध्ये मेन आहे. नणंद जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना. हे तुम्हाला खोटं वाटत असणार ना, पण मी त्या घरात राहिलेली आहे, मला तिथलची परिस्थिती माहिती आहे.
हा.
हा.
बरोबर.
हम्म. ते हानमार करतात मला, त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात. मला खूप घाणेरडा आरोप करतो माझा नवरा, मला चरित्रावर बोलतो सारखं, जे की मी नाहीच आहे.
हा.
मला हे सहन नाही झालं सगळं. हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडे हे स्वतः तसं घाण वागतो, मी नाही वागत अण्णा.
बरोबर.
हा, मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं, तुम्ही सांगा मी ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा.
ताई मी त्याला बोलतो, त्याला बोलून तुम्हाला फोन करतो.
हा.
तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा. त्याला बोलतो, ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो, नंतर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला.
मला मला माझं तर बघायला लागेल ना, माझं काय, मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा, म्हणजे आता तुम्ही ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली, माझं काय?
हा. नाही ते त्याला बोलतो ताई मी, वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला.
हा.
आणि त्याला ते कसं ताई ते खाली बघायचा विषय होतो. हे कसं पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ना, ते 10 जणांकडे जाते तर.
हो, मी हे अंधारात सांगितलं होतं अण्णा आधी, तुम्ही त्यांना विचारू शकतात. मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते, त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा. त्यांनी खूप लहान, त्यांना काय वाटतं माहिती का, माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते, आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत.
हा.
मग मला कसं पण त्यांनी गव्हासोबत किडा रगडीला, त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत, पण तसं नसतं ना. शेवटी मला माझं अस्तित्व आहे, माझा मुलगा आहे पाठीपोटीशी.
ताई ताई एकच मिनिट हा ताई, एक मिनिट.
हा हा.
हा दादा, ऑफिसला आहे का? शिवसाहेबांना कुठला विषय? अरे ते होणार आहे बेटा, मी आहे उद्या 3 वाजता कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे, सगळे येतात, करून देतो. ठीक आहे, मी करून देतो देश. मी बेटा तुला 5 मिनिटात फोन करू?
हो हो, चालेल चालेल.
नाही त्या तिथे बोल, मी सुशीलला बोलवलं मग.
हो. हा हा.
हम्म.
अण्णा, तर ते माझ्यावर घाणेरडे आरोप करतो आणि हे सगळ्या गोष्टी तर मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असेल तर त्यांना मिटवा, मी नांदायला जायला आज पण तयार आहे. हा, मला म्हणजे माझ्या लेकरासाठी तर मला तिथे जाणं.
हम्म. नाही ताई, ते नांदवायला नाही म्हणले तर पुढं काय येत?
नाही, असं कसं अण्णा, म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण, म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर दे म्हणा त्याला अर्धी प्रॉपर्टी, नको नांदू. अशी खुशी मी घेते ना, अर्धी प्रॉपर्टी टाक म्हणा, संस्था टाक. आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते CR द्यायचे, तर चांगली गोष्ट आहे ना मग, मला तर प्रॉपर्टी घेतल्या उत्तमच आहे.
मग याच्या आधी काही बोलणं झालं का तुमचं काय पैशाबद्दल ह्याच्याबद्दल?
नाही बोलणं नाही झालं, तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती CR पाहिजे ते मला माग. पण त्यांचं कसं असते, प्लॅनिंग असते. तर मी म्हणलं आपण बसून बोलू, तर हे काय अशी काय झाली तर न सांगता मला असं कायच नाही व्हायचं ना.
नाही गायब गायब नाही दिदी, ते भ्यायला पुण्याला ऍडमिट आहे, गायब फिप नाही असं डोक्यातून संशय काढून टाक.
नाही नाही अण्णा, तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला. तो जाताना कचाकच मला भांडून गेलाय, काहीच नाही, शिव्या देऊन गेलाय, घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर. आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो. मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे. गेल्या वेळेस माहिती का तुम्हाला सांगू, आता माझ्या भावासारखे अण्णा, तुम्ही सांगू नये त्या गोष्टी. ह्याने खूप घाण आरोप केले तर मला मरावंसं वाटलं अण्णा. मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं. माझ्या लेकराला आई नसती राहिली हो अण्णा.
बरोबर.
ह्याला काहीच नाही, म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या, मग मी म्हणते ना माझं जाऊ द्या, माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं.
हम्म हम्म
माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणारी. ती संक्रांतीच्या दिवशी जी जाते ना विधवा बायांची हे करायला, तिने स्वतः मला विधवासारखी आयुष्य दिलं माझ्या सासूने. मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही. मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू भिकाऱ्यासारखी आम्हाला साडी काय मागतेस. एका साडीहून मी गेले का हो यांच्या जवळ जळता जळाना आणि विजायला पाणी भेटना. एका साडीहून गेले का मी?